हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की आपला जो ब्लाऊज आहे तो तो नेमका कुठून शिवायला आपण सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज हा फास्ट शिवून होईल आणि कोणते पार्ट आपण पहिला स्टिच करायचे आहेत आणि कोणते पार्ट हे शेवटी घ्यायचे आहेत. तर हेच मी तुम्हाला काही माझ्या छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे बघा. तर हा सिंपल बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज आहे आणि मी समोरचा जो भाग आहे कटोरी जोडायचा तर त्याचे सगळे पार्ट हे बाजूला काढलेले आहेत. बाही, पाठीमागचा भाग आणि आपली जी गळापट्टी असते किंवा गोटपट्टी तर तीही बाजूला काढलेली आहे. तर या चार पार्टमध्ये आपण ब्लाऊजचं डिवाइड करायचं आहे बघा. तर हे चार जे भाग आहेत तर ते वेगवेगळे मी केलेले आहेत. पाठीमागचा भाग, बाही आणि जी आपली क्रॉसपट्टी असते म्हणजे गळ्याची आणि ती. तर इथं बघा, पहिल्यांदा आपण जी गळ्याची पट्टी आहे जी आपण गोटसाठी किंवा गळापट्टीसाठी वापरणार आहोत हात शिलाईच्या, तर ती पहिल्यांदा आपण जोडून रेडी ठेवायची आहे बघा. तर प्रत्येक वेळेस आपण ब्लाऊज शिवताना हाच क्रम ठेवायचा आहे, म्हणजे आपलं ब्लाऊज हे एकदम परफेक्टली शिवून होईल बघा. तर मी याच पद्धतीनं जवळजवळ आठ ते नऊ वर्ष ब्लाऊज शिवते आणि माझा ब्लाऊज हा बिना अस्तरचा जर असला तर तो घड्याळ लावून अठरा मिनिटात ते वीस मिनिटं जास्तीत जास्त शिवून होतो बघा. तर इथं मी पहिल्यांदा ज्या गळापट्ट्या आहेत तर त्या जोडून घेत आहे बघा तिरक्यामध्ये अशा पद्धतीनं. आणि कधी पण ब्लाऊज शिवताना तुम्ही जे आपले छोटे छोटे पार्ट आहेत, पट्ट्या असतील, गळापट्ट्या असतील किंवा जी आपली काच बटन पट्टी असते, हुकपट्टी असते, तर त्याही पट्ट्या आपल्याला पहिल्यांदाच कटिंग करून घे ठेवायच्या आहेत बघा. दोरा तर आपण मशीनला लावलेलाच असतो मॅचिंगचा. तर आपली गळापट्टी जोडून झालेली आहे. आता आपण पटकन बाही रेडी करून घेणार आहोत. तर बाहीला आपल्या येते हात शिलाई, साधा ब्लाऊज आहे त्यामुळं, तर त्यासाठी मी पटकन एक छोटासा गोट मारून घेते, म्हणजे आतल्या बाजूला बाही दुमडून आपण हात शिलाईसाठी एक टीप देऊन घेतो बघा. तर ती पहिल्यांदा टीप देऊन मी घेत आहे. दोन्ही बाह्या या एकदमच आहेत बघा, कटिंग केलेले नाही आहेत, मी आत्ता कट केलेले आहेत. आणि आपली जेवढी दुमडपट्टी आहे तर तेवढी पण मी कटिंग करतानाच मार्किंग केलेली आहे. तर कटिंग करतानाच आपण निम्म्या गोष्टी रेडी ठेवायच्या आहेत बघा. म्हणजे जे मार्किंग आहे आपल्या बाही उंचीचं असेल किंवा कमरेचे जे टक्स आहेत पाठीमागच्या भागाचे तर ते पण मार्किंग करून घ्यायचे आहेत. म्हणजे शिवताना आपल्याला पटपट आणखी आपला मापाचा ब्लाऊज हातात घ्यावा लागत नाही सारखा सारखा. तर इथं बघा, जी जेवढी आपली बाही रेडी होती तर ती मी दुमड घ्या घालून पण घेतलेली आहे. आणि आता जो पुढचा मुंड्याचा आकार आहे तर तो पण मी पटकन देऊन घेते. बाहीचा सेंटर पण बघा मी पहिल्यांदाच कट केलेला आहे कटिंग करत असतानाच, तर त्यामुळे आपल्याला तोही वेळ आपला वाचतो बघा. तर आता मी पटकन <clears throat> पाठीमागचा जो भाग आहे तो तो रेडी करते बघा टक्स देऊन. तर टक्सचं पण मी मार्किंग पहिल्यांदाच केलेलं तुम्हाला दिसत असेल, पहिल्यांदाच छोटे छोटे मी कट देऊन घेतलेले होते बघा पाठीमागच्या भागाला. तर ह्या सगळ्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत तर त्या आपण कटिंग करतानाच रेडी ठेवायच्या आहेत, म्हणजे शिवताना आपल्याला सोपं जाईल. तर टक्स बघा एकसारखे किती मस्त असे आलेले आहेत.
एक समान दोन्हीही अंतरावर. तर मी पाठीमागची पट्टी पण लावून घेते. तर इथं पट्टीला तुम्ही पाहत असाल काट आहे बघा, एका बाजूला काट आहे पट्टीला, तर त्यामुळे आपल्याला इथं दुमड द्यायची जी टीप होती तर ती वाचलेली आहे. तर छोटे छोट्या पाटणा आपण प्रत्येक वेळेस दुमड देताना वगैरे काठाच्या पट्ट्या वापरायच्या आहेत, म्हणजे आपल्या तिथं टिपा मारण्याचा जो वेळ आहे आणि मशीनवरच्या टिपाही कमी होतील. तर दुमडून अशा पद्धतीनं मी पाठीमागचा भाग पण रेडी केलेला आहे बघा, बघा मस्त असा. आणि त्याबरोबर नॉटही ठेवलेला आहे. जर आपण गळापट्टी जोडणार असू तर त्यावेळेस पटकन नॉट पण स्टिच करता येईल यासाठी. आता आपण कटोरीचा भाग जो समोरचा असतो की ज्याला जास्त वेळ लागतो बघा, तर तो स्टिचिंगला घेणार आहोत. तर पटपट बघा मी इथं कटोरी जोडून तुम्हाला दाखवते. मोठ्या आकाराची कटोरी आहे, फुल्ल गोल आकार आहे कटोरीचा. हा चाळीस इंच साईजचा ब्लाऊज आहे, चाळीस ते अडतीस इंचचा. तर अस्तरचं बघा मी सॉरी माझं जे कटोरीचा भाग आहे तर तो जोडून घेतलेला आहे. आता दुसऱ्या भागाचा पण मी कटोरी जोडून घेत आहे बघा. तर दोन्ही बाजूचे म्हणजे डाव्या आणि उजव्या हे सेम बाजूच्या आपण इकडच्या बाजूला आपण जो भाग जोडेल तर त्या बाजूचा आपण आपण तोच भाग जोडून पटकन पुढं जायचं आहे बघा. तर इथं बघा आपली कटोरी जोडून झालेली आहे. तर आता आपण टक्स द्यायचा आहे. तर माझा टक्स कसा आहे तुम्ही पाहू शकता. तिरक्यामध्ये माझा टक्स नाही आहे, उभ्यामध्ये टक्स आहे, त्यामुळे आपला जो टक्स आहे तो एकदम सरळ रेषेत येतो. दोन्ही पार्ट आपण सोबत सोबत जोडाय जोडत जायचं आहे बघा, म्हणजे आपला वेळ वाचणार आहे. तर टक्स इथं मी माप एकाच बाजूचं पटकन घेत आहे, किती आपला टक्स तयार होणार आहे ते, आणि कटोरीचा आकार पण केवढा हवा आहे ते. आणि त्याचप्रमाणे आता मी दुसऱ्या बाजूला पण पटकन असं आणखी एक डबल टिप देऊन घेते. तर याच पद्धतीनं जर तुम्ही स्टेप बाय स्टेप साधा ब्लाऊज असू दे किंवा अस्तरचा ब्लाऊज असू दे स्टिच करत गेलात तर तुम्हालाही फरक जाणवेल बघा तुमच्या शिवणामध्ये. जर तुम्ही वेगळे पार्ट पहिला स्टिचिंगला घेत असाल तर फक्त एकदा अशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप ब्लाऊज एकदा शिवून बघा आणि तुम्हाला फरक वाटतो का नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी नेहमी याच क्रमाने ब्लाऊज एकानंतर एक पार्ट शिवत जाते बघा. तर आता आपण जे आपल्या क्रॉसपट्ट्या आहेत तर त्या स्टिच करून घ्यायच्या आहेत. कॉटनचा ब्लाऊज आहे त्यामुळे क्रॉसपट्ट्या तिरक्या होणे किंवा कमी पडणे किंवा आणखी काही तर हे प्रॉब्लेम होत नाहीत बघा.
तर पटपट मी क्रॉसपट्ट्या स्टिच करून घेत आहे. आपली जी मोठी क्रॉ क्रॉसपट्टी असते, जी आपली समोर दिसणार असते, तर ती पहिल्यांदा जोडून घ्यायची आहे. त्यानंतर अस्तरची किंवा आतली क्रॉसपट्टी आपण लावून घ्यायची आहे बघा. आतल्या ज्या क्रॉसपट्ट्या असतात त्या थोड्याशा अर्धा ते पाऊण इंच लहान असतात बघा. तर त्यावरतीही आपण एक क्रॉसपट्टी जोडून डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर केवढी आपल्याला क्रॉसपट्टी ही रेडी लागणार आहे तर याचं माप आपण जे मापाचं ब्लाऊज आहे त्यावरून बघायचं आहे आणि मग आपल्याला दुसरी टीप देऊन घ्यायची आहे बघा. तर इथं मी दुसरी पण डी टीप देऊन घेतलेली आहे आणि आता दुसऱ्या भागाची पण मी जी क्रॉसपट्टी आहे ती शिवून घेत आहे. आपल्याला पाठीमागचा भाग, बाही हे पार्ट स्टिच करण्यासाठी जास्त वेळ जात नाही, पण आपला जो समोरचा भाग आहे बघा तर तो स्टेप बाय स्टेप शिवण्यात आणि त्याचं माप पण असतं, आपला टक्सचं माप असतं, कटोरीचं माप असतं, त्यानंतर क्रॉसपट्टीचं माप असतं, तर त्यामध्ये आपला थोडासा वेळ जातो बघा. तर इथं मी बघा अनफोल्ड क्रॉसपट्टी करून दाखवत आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीनं जर क्रॉसपट्टी अनफोल्ड करून कशी शिवायची हे जर माहीत नसेल तर लवकरच मी त्यावरती पण एक व्हिडिओ बनवणार आहे बघा. आणि तुम्ही न नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ माझा दिसेल आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर इथं बघा दुसऱ्या बाजूची पण आपली क्रॉसपट्टी स्टिच करून झालेली आहे एकदम सुंदर पद्धतीनं आणि आता आपण ती अनफोल्ड करून घेणार आहोत. यालाच म्हणतात अंडरग्राऊंड क्रॉसपट्टी, म्हणजे जेणेकरून जे क्रॉसपट्टीचे किंवा कटोरीचे धागे असतात ते बाहेर दिसून येत नाहीत बघा, शिलाई पण आतल्यात झाकून जाते. तर इथं मी जी आपली काच बटन पट्टी आहे तर ती पण रेडी ठेवलेली आहे बघा कटिंग करून, तर ती पण मी आता पटकन जोडून घेत आहे. तर सगळ्या ज्या बारीक सारीक पट्ट्या असतील, काही तुकडे असतील तर ते आपण कटिंग करून पहिलाच रेडी ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला शिवताना त्यामध्ये आपला टाईम वेस्ट जाणार नाही बघा. तर इथं मी जी हुक पट्टी किंवा लॉक लूप पट्टी जी आहे तर ती करून घेत आहे. माझ्या ब्लाऊजच्या नेहमी उजव्या बाजूला लूप पट्टी असते बघा आणि डाव्या बाजूला जी हुक पट्टी असते तर ती असते. एक एक ज्या टेलर असतात किंवा काय तर त्यांची उजव्या बाजूला असते बघा लूप पट्टी, तर आपल्या सोयीप्रमाणे आपण कोणत्याही बाजूला ठेवली तर चालू शकते. तर इथं बघा माझी जी हुक पट्टी आहे तर ती पण मी लावून घेते. आता या पट्टीला पण तुम्हाला काठ दिसत असेल बघा एका बाजूला, म्हणजे आपलं इथे आणि एक आपली टीप वाचून जाणार आहे. कमीत कमी टिपांमध्ये आणि कमीत कमी वेळेत ब्लाऊज कसा स्टिच होईल हे आपण बघायचं आहे आणि फिनिशिंग तर आपलं ब्लाऊजचं सुंदर आलं पाहिजे, जेणेकरून ब्लाऊज फास्ट होईल आणि फिनिशिंगही सुंदर येईल, याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. तर इथं बघा माझे दोन्ही पार्ट समोरसमोरचे रेडी झालेले आहेत. तर क्रॉसपट्टीनुसार मी पुढच्या गळ्याचं मार्किंग करून घेत आहे किती आपल्याला पाहिजे. तर या ब्लाऊजला मी गोट न करता गळापट्टी करणार आहे, म्हणजेच दुमड येणार आहे. तर त्यासाठी मी एक्स्ट्रा पाव इंच गळा ठेवलेला आहे बघा. आणि गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीनं मी पसरट आकार समोरचा घेतलेला आहे, कारण या कस्टमरला ग पुढचा गळा पण जास्त पसरट लागतो यासाठी. आणि दोन्ही आकार अशा पद्धतीनं एकावर एक ठेवून आपण मॅच करून घ्यायचे आहेत. आणि तो आकार कट करण्याच्या आधी आपण बघा अशा पद्धतीनं एक टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी क्रॉसपट्टी क्रॉसपट्टी नाही कटोरीची जी टीप आहे ती उसवत खाली खाली जाणार नाही यासाठी बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर कटोरीची जी टीप आहे ती आपली उसवत खाली जाते, आपण जर इथं एखादी टीप मारून वगैरे नाही घेतली तर. तर आता गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा आलेला आहे. किंचितसा थोडा मला फरक वाटतोय तर तो मी कटिंग करून घेत आहे बघा. आता आपण जोडून घेणार आहोत पाठीमागचा आणि पुढचा भाग, शोल्डर जोडून घेणार आहोत. तर शोल्डर जोडायची किती मस्त अशी पद्धत आहे बघा, सोपी, खूपच सुंदर पद्धतीनं आपला शोल्डर कधीच उसवत नाही बघा, दाब टीप देण्याचीही गरज पडत नाही, एकदम अशी सुंदर अशी ट्रिक आहे. आता आपण बाही जोडणार आहोत, म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण एकानंतर एक पार्ट शिवून तयार ठेवलेत की आपल्याला पुढचं काम करताना मध्येच थांबावं लागत नाही बघा. म्हणजे इथं आपण आता बाही जोडण्यापर्यंत आलेलो आणि आता इथं मी बाही माझी जर तयार ठेवली नसती तर आणखी मला बाही तयार करण्यासाठी हे पार्ट बाजूला ठेवावे लागले असते बघा. तर त्यासाठी जे आपल्याला ब्लाऊजला छोटे छोटे पार्ट जोडण्यासाठी लागत असतात तर ते आपण पहिल्यांदाच रेडी ठेवायचे आहेत, जसे की गळापट्टी असू दे किंवा ब्लाऊज ब्लाऊजची बाही असू दे, तर हे सगळे पार्ट आपल्याला पहिल्यांदाच रेडी ठेवायचे आहेत. तर आता मी डबल टिप देऊन घेत आहे बाहीला. आता बाही पण माझ्या जोडून पूर्ण झालेल्या आहेत बघा. व्हिडिओ जास्त मोठा होत होता यासाठी मी स्किप केलेला आहे. आणि आता साईडचा भाग मी जोडून घेत आहे. पहिल्यांदा सुलट बाजूलाच मी एक टिप देऊन घेत आहे बघा, पाव इंचापेक्षा कमी अंतरावर. तर थोडीशी तुम्हाला क्रॉसपट्टी कमी पडलेली दिसत असेल पण काही हरकत नाही. या ब्लाऊजला मी एक्स्ट्राची जादा शिलाई आतमध्ये ठेवलेली आहे, जवळजवळ दीड ते दोन इंच इतकी मार्जिन आतमध्ये मी ठेवलेली आहे बघा ब्लाऊजला. तर ब्लाऊज उलटा करून मी आता घेतलेला आहे आणि एक टीप त्यावरती आपल्याला घ्यायची आहे बघा. मग त्यानंतर आपण फिटिंगसाठी मार्किंग करून घेणार आहोत. तर ते मी दोन्ही बाजूला टिपा मारून घे घेणार आहे आता.
तर किती कमी वेळेत हा ब्लाऊज शिवून झाला तुम्ही पाहत असाल. मी थोडं स्पीड लावलेलं आहे, पण तरी पण शूटिंगसाठी मी इतका वेळ घेतलेला आहे ब्ल ब्लाऊजला बघा, नाहीतर माझा ह्याच्यापेक्षा कमी वेळेत ब्लाऊज हा स्टिच करून रेडी होतो भरभर. तर आता मी पटपट असं मापाचं जे ब्लाऊज आहे त्याप्रमाणे मार्किंग करून घेत आहे बघा. तर जो मुंडा आहे तर त्याचं माप मी कशी घेते बघा, जसा मुंडा असेल तर त्याचप्रमाणे मी आणि दोन्ही बाह्यांचे वेगवेगळे मी माप टाकत असते, कारण डावी उजवी बाही जी असते तर एक एक ज्या लेडीज आहेत त्यांची कमी जास्त असू शकते बघा, आणि जो मुंडा आहे तर तो पण कमी जास्त असू शकतो. तर मी अशा पद्धतीनं डाव्या बाजूला डावी मार्किंग आणि उजव्या बाजूला उजवी अशा पद्धतीनं करून घेते. तर कमरेची पण मी मार्किंग चार पदर जे आपण करतो आणि त्यातला चौथा भाग काढतो तर तशी मी करून घेतलेली आहे बघा इथं. आणि डायरेक्ट मी आता टिपा मारून घेत आहे. तर जवळजवळ तीन ते चार मी टिपा मारलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला पण मी टिपा मारून घेत आहे. आणि आता या फिटिंगच्या टिपा झाल्यानंतर आपण जी फायनल आपली गळापट्टी आहे तर ती करणार आहोत. तर ती पण मी तुम्हाला पटकन दाखवते कशी करते ती. एकदम आपला जर कॉटनचा जर ब्लाऊज अशा पद्धतीनं असेल टू बाय टूचा तर त्याची गळापट्टी असू दे किंवा गोट असू दे एकदम सुंदर असा येतो बघा. तर इथं आपली गळापट्टी जोडून मगाशीच तयार होती, तर ती आता आपण डायरेक्ट शिवायला घेतलेली आहे. तर जशा प्रमाणे प्रकारे गळ्याचा आकार असेल तर तशा पद्धतीनं आपण गळापट्टी फिरवत डबल फोल्ड करून शिवत जायची आहे बघा. पाव इंचापेक्षा कमी अंतर ठेवायचं आहे मार्जिनला. शोल्डरजवळ आपण लावायची आहे आपली नॉट. तर दोन इंच अंतरावर मी मार्किंग पण करून ठेवलेलं होतं, तर नॉट आतल्या आत राहील अशा पद्धतीनं मी गोटच्या आत नॉट घातलेला आहे गळ्यापट्टीच्या आत. तर इथं बघा मी पटपट गळापट्टी पण तुम्हाला शिवून दाखवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण ब्लाऊज कसा शिवला पाहिजे, कोणता पार्ट पहिल्यांदा स्टिच करून रेडी ठेवला पाहिजे आणि जेणेकरून आपला वेळ वाचेल आणि आपला ब्लाऊज हा पटपट सुंदर फिनिशिंगसह रेडी होईल हे तुम्हाला सांगितलेलं आहे. अस्तरचा ब्लाऊज असू दे किंवा साधा ब्लाऊज असू दे, आपण याच क्रमाने जर ब्लाऊज शिवला, एकानंतर एक पार्ट शिवत गेलो तर आपला ब्लाऊज सुंदर असा तयार होईल आणि कमी वेळेतही रेडी होईल बघा. आपल्याला जास्त ब्लाऊज शिवताना दगदग वाटणार नाही आणि शिवताना आपल्याला जास्त उत्साह वाटेल. अशा पद्धतीनं एकानंतर एक स्टिचिंग करत जायचं आहे. तर आपली गळापट्टी ही तर रेडी झालेली आहे बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची पद्धत ब्लाऊज शिवायची कोणती आहे हेही कमेंट करा करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.